करावं. डॉक्टर कदम साहेब.
आदरणीय व्यासपीठ, आपले लाडके भरणे मामा, निवडून आलेले भरतशेठ शहा आणि ते सर्व टीम, नवीन नवीन सर्व नगरसेवक यांच्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना इंदापूरमधील मतदार बंधू भगिनी आणि सज्जन सज्जन लोकांना आणि सर्व लोकांनी जे काही अपार प्रेम केलं त्याबद्दल नतमस्तक होऊन सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार मानतो. आमच्यासारखा पॉलिटिक्सशी संबंधित नसणारा माणूस सुद्धा ह्यामध्ये काय येतो ह्याची कारणं बऱ्याच लोकांना प्रश्न पडले असतील किंवा गृहीत धरलं असेल की काय ह्याच्यात काय दम असतो. दम कोणात नसतो हे खऱ्या अर्थाने कळायला चूक झाल्यामुळेच हा मोठा चमत्कार झालाय. आम्हाला चमत्कार वाटत नव्हता, आमची तर अपेक्षा आणखी वेगळी होती. मी सगळ्या नगरसेवकाबरोबर फिरतो फिरत होतो असं भाग नाही, परंतु गल्लोगल्ली गेल्यानंतर जी माणसं भेटायची, जुनी माणसं भेटायची, युवक मंडळी भेटायची, त्यामुळं आम्हाला शंभर टक्के खात्री होती. परंतु मधले पंधरा वीस दिवस सगळे स्वप्नात ते रंजित रंगून अशी काय हवा झाली होती की सगळ्यांना निराशा येईल अशा टाईपचे, पण आमच्या मनात सगळ्यांची खात्री होती. गप बसूया म्हणलं आणि एकवीस तारखेची वाट बघूया. गवळी नगरसेवकांचं मला भाषण खूप आवडलं. त्यांनी अतिशय मोक्याच्या गोष्टी सांगितल्या. पूर्वी अडथळे आणि काय चुका होत होत्या, अतिशय ढोबळ माणूस साधा बोलला, परंतु खरं बोलला, अगदी उच्च शब्दात सांगायची गरज नाही. त्यामुळे मामासाहेब आणि भरतशेठ शहा, भरतशेठ शहाना सगळं जवळून माहिती, कदाचित मामांचा आज प्रवेश जास्त नसल्यामुळं सगळ्या गोष्टी बारीक माहीत नसतील, परंतु हे भरतशेठ आणि त्यांच्या सगळ्या टीमला माहीत आहे. जुनी अडथळे करणारी टीम सगळी गेली आहे. आता बिना अडथळ्याचं हायवे आहे, एक्सप्रेस वे, त्यामुळे प्रगती जी होणार आहे. आता मामासाहेब आम्हाला पाची पकवानाची गोडीच माहिती नाही, काय पाची पकवान असते माहीत नाही, कारण आमच्या शहराने काय सुंदर शहर असतं वगैरे बघितलेलंच नाही. कदाचित स्वप्नात आम्हाला बारामती दिसत असेल. त्यामुळं आत्ता ह्या पाच वर्षात तुम्ही काय करणार आहात, कसे करणार आहात, आम्ही स्वप्न बांधलेली आहेत, परंतु येणाऱ्या पाच वर्षातली संधी जी सो लोकांनी तुमच्यावर सोपवलेली आहे, मतदारांतर्फे आणि इंदापूरच्या नगरवासियांतर्फे मी अतिशय हात जोडून नम्रपूर्वक आपल्या सर्व टीमला विनंती करतो की ही आलेली गेल्या वीस वर्षातली फार मोठी संधी आहे. वीस वर्ष म्हणतोय, पण त्याच्या अगोदर काय होतं कोण जाणे. आम्ही तर वीस वर्ष इथं काही नगरपालिका आहे का नाही आम्हाला, कारण टॉयलेटच नव्हतं, त्यामुळे विषयच नव्हता नगरपालिकेचा.
त्यामुळे आता ह्या बदलल्या परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनामध्ये देशामध्ये सुधारणेचं वातावरण चालू आहे त्या मानाने आपलं इंदापूर खूप मागं पडलं होतं. आता काय दुष दोष आहेत ते आम्ही सांगत बसणार नाही, हजार अडचणी असतात, त्यातल्या नव्वद टक्के जरी अडचणी दूर झाल्या तर आपली ही जनता अतिशय तुम्हाला धन्यवाद देणार आहे आणि हे पुण्याचं काम समजतो आम्ही. निवडणूक अमुक डमुक ह्या गोष्टी तात्पुरत्या चालणार, व्यवहाराच्या असतील तेव्हा त्यात घेणं घेणं नाही, परंतु जो मनापासून धन्यवाद देण्याचा आणि कृतज्ञतेचा भाव ह्या इंदापूरवासियांमध्ये त्याच्याबद्दल मला खात्री आहे. ते चांगल्या माणसाला साथ देतातच आणि वाईट माणसाला कसे घालवते ते गवळी मेंबरनी सांगितलेलं आहे. गवळी मेंबर खूप खूप धन्यवाद. तुमचे अनुभव हे सर्वांचे अनुभव आहेत, हजारो जणांचे अनुभव आहेत. पापाचा गरा पडल्यानंतर काय असतं आणि पुण्य आल्यानंतर काय असतं ही प्रचिती आपल्याला पाच वर्षात बघायला मिळाली पाहिजे. त्यामुळे मी हक्काने नम्रपूर्वक ह्या टीमला सांगतो की ही संधी, अशी संधी आपल्या इंदापूरमध्ये आली नव्हती. ही संधीचं सोनं किती करायचं तुमच्यावरती अवलंबून आहे. चार वर्षानंतर मामासाहेब तुमच्या बरोबर येताना पुढच्या त्यावेळी आमची मान पालर ताट झाली पाहिजे की मामाचे हजार कोटी कोटी उपकार आहेत आणि ते उपकार फेडण्यासाठी आपल्याला परतफेड करण्यासाठी अशाच मंचावर येण्याची आम्हाला स्वाभिमान स्वाभिमानाने बोलण्याची संधी आम्हाला तुम्ही मामा द्याल. ह्या टीम अतिशय सुंदर, मी म्हटलं होतो ही टीम अतिशय चांगली निवडली, कोरी पाठी. आता काही लोकांना अप अपराभवाला सामोरं जावं लागलं, परंतु माझी विनंती आहे जे पराभव झालेले उमेदवार आहेत ते सुद्धा तिथं सुद्धा मला सांगितलं प्रत्येक वेळेस भरत शेठ म्हणायचे कोणताही भेदभाव न करता. अहो भरत शेठ मुळातच अजात शत्रू आहे, शत्रूला सुद्धा ह्याच्याबद्दल काय करावं तर प्रश्न पडत असेल, त्याला म्हणायचं अजात शत्रू. आणि मामासाहेब दुसरं म्हणजे दुश्मनी तो बघायची आहे ना आपल्याला, तयारी आहे ना का देता आम्हाला तोफला? आम्ही भेणारातलं नाही, कारण आम्ही कोणाचं देत लागतच नाही, आम्ही कोणाची कोणाचं लागतच नाही, कोणाचं घेतच नाही, आम्ही देणारच आहोत. भरत शेठ आहेत, मामा आहेत, त्यामुळे जे मिंदे असतात, ज्यांचे हात दगडाखाली सापडलेले असतात त्यांची त्यांना लकलाक. त्यामुळं कोणी जर सांगितलं असेल की दुश्मनी बघा, मामासाहेब आणि आपले आप्पासाहेब खंबीर आहेत, भरत शेठ आमच्यासारखेच नंबर आहेत, आम्ही जरा तोंडाने बोलायला स्फोटक आहे, पण भरत शेठ सारखा संयमी आणि बोलणारा माणूसच मी बघितला नाही हो. मी स्वतःला सज्जन समजतो, माझ्यापेक्षा फार पुढची आवृत्ती आहे. आम्ही इंजेक्शन देऊन ऑपरेशन करून फाड कॅन्सर काढून टाकतो, पण हे माणूस वरती न फाडता भूल न देता काढते.
आमचं ऑपरेशन तुम्हाला भूल दिल्यानंतर तुम्हाला दुखणार, परंतु मला आश्चर्य वाटते, चेष्टेचा भाग नाहीये. अशा प्रकारचा नगराध्यक्ष, अशा प्रकारची व्यक्ती मामासाहेब, प्रामाणिकपणे हृदय आपण सांगतो, हे आमच्या इंदापूर नगरीचं भाग्य आहे. पंधरा दिवस आमची जरा बेकार केली मधली, पण शेवटी कसं का व्हायना आमची अपेक्षा खूप होती, असं नका, पण पुढच्या वेळेस अशा प्रकारे नकोय आम्हाला, खूप मोठ्याने पाहिजे आणि पाया पडून मत द्या म्हणण्याची वेळ नाही आली पाहिजे. मी अतिशय स्वाभिमानी कार्यकर्ता आहे, तुमचाच कार्यकर्ता आहे. मी कदाचित तो सगळ्या पक्षाच्या सगळ्या कार्यक्रमात येणार नाही. कार्यकर्ते कधीच मी, मला म्हातारी माणसं, छोटी मुलं आणि स्त्रिया भेटायला आवडतात, मोठ्या माणसांचा भरोसा नसतो, त्यामुळे मी चार हात लांब असतो. त्यामुळे मी सगळ्या कार्यक्रमामध्ये नाही आलो तरी चालेल, कधीतरी मधून अधून तुमच्यासमोर मुखदर्शन आणि आमच्या या सर्व मतदाराच्या वतीने हक्काने भांडायला येणार, हक्काने आपली सत्ता असताना आपली म्हणतोय मी त्यामध्ये आहे. त्यामुळं चांगली कामं आणि नवीन नवीन काही कार्यक्रम असतात, आपण फक्त नगरसेवकाला इन्व्हॉल्व करू नका. मी ना माझ्यासारखं नाही, जे माणसं आहेत, उदाहरणार्थ गवळींचं मेम गवळी मेंबरचं एक उदाहरण झालं, त्यांचा अनुभव आहे ना, वाईट अनुभव आहे, वाईट अनुभव सुद्धा घ्यायला पाहिजेत आपण. तर तशा टाईपच्या लोकांच्या मतदारामधल्या लोकांच्या प्रत्येक वार्डातल्या लोकांना विश्वास वाटावा अशा प्रकारची आपली नियोजन दर वर्षाचं पाहिजे. आणि शंभर वर्ष शंभर दिवसात आम्ही काय केलं, इतके तुम्हाला दिवस मोजावं लागतील बरेचसे, कारण हा वीस पंचवीस वर्षाचा कदाचित चाळीस वर्षाचा बॅकलॉग असेल. मी इथं चाळीस वर्ष झालो आलो, परंतु अशा प्रकारचं चांगली संधी, चांगली आशा, सूर्य उगवल का नाही ह्याची खात्री नव्हती, सूर्य उगवला आहे. त्यामुळे येणारे सगळे संधी कधीही वाया न घालवता आमच्या इंदापूरकरांना, आपल्या इंदापूरकरांना, आमचं म्हणत नाही, कारण मामा तुम्ही इंदापूरचे आहात, तुम्हाला परकं समजलं, तुम्ही काय तिथून लांबून उंटावर शाळा राखतात असं कदाचित लोक म्हणत होती पूर्वी. आता मामा काय करतात हे दाखवून देण्याची वेळ आली. भरत शेठ शहा, खूप खूप मनापासून तुमचे अभिनंदन. अशा प्रकारचा माणूस मित्र म्हणून भेटावा, त्यांच्याबरोबर त्यांच्या बाजूने बोलणारा मला संधी मिळावी, हेच राजकारणामध्ये खूप चांगली गोष्ट वाटते. आणि ह्या मदता मतदारांना ज्या आशेने तुम्हाला मतं दिलेली आहेत त्या आशा पूर्ण करण्यासाठी मी सुद्धा पाच वर्ष जागा राहील आणि त्यांना जागा आपण ठेवू, अपेक्षा करू आणि चांगल्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने, की जे बारामती कसं आपल्याला स्वप्नातच दिसते अजून, पण आपलं इंदापूर कसं वेगळं करता येईल ह्याची आम्हाला खूप उत्सुकता लागलेली आहे. तुम्ही कसं करता येईल आम्ही दररोज बघत राहू. खूप खूप धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.